खासदार dhananjay mahadik यांच्या वाढदिवसानिमित्त एम एम ग्रुपच्या वतीनं बेलबाग इथं म्हशी आणि रेडकू पळवण्याच्या स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत विजेते ठरलेल्या जनावरांच्या मालकांना मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम आणि चषक देऊन गौरवण्यात आलं. Kolhapur आतील मंगळवार पेठ इथल्या बेलबाग इथं एम एम ग्रुपच्या वतीनं रेडकू आणि म्हशी पळवण्याच्या स्पर्धा आज पार पडल्या. स्पर्धा पाहण्यासाठी शहरातील म्हैस प्रेमींनी गर्दी केली होती. यूथ आयकॉन कृष्णराज महाडिक, चिखलीचे सरपंच रोहित पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. यावेळी माजी आमदार अमल mahadik यांनी स्पर्धकांना शुभेच्छा दिल्या. या स्पर्धेत शहरातील 60 रेडकू आणि म्हशींचा समावेश होता. दुचाकीसोबत म्हैस आणि रेडकू पळवणं, 1 मिनिटाच्या अवधीत दुचाकीसोबत म्हैस आणि रेडकू पळवणं अशा 4 गटात या स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत पहिला क्रमांक मिळवणाऱ्या म्हशीच्या मालकाला यूथ आयकॉन कृष्णराज mahadik यांच्या वतीनं 11,000 रुपये आणि ढाल देण्यात आली. दुसऱ्या क्रमांकासाठी रोहित पाटील यांच्याकडून 7,000 तर तिसऱ्या क्रमांकासाठी रोहन पवार यांच्याकडून 5,000 रुपये देण्यात आले. एका मिनिटात दुचाकीसोबत म्हैस पळवण्याच्या स्पर्धेतील विजेत्यांना शेखर पाटील यांच्याकडून 5,000 रुपये तर या गटातील उपविजेत्याला 3,000 आणि तिसऱ्या क्रमांकासाठी 2,000 रुपये देण्यात आले. तसंच विविध गटातील विजेत्या पशुपालकांना देखील गौरवण्यात आलं. यावेळी उद्योजक रोहन पवार, स्वराज्य ग्रुपचे शेखर पाटील, भाजपा पदाधिकारी सुनील वाडकर, संदीप जाधव, ओमकार पायमल, हर्षल पवार, मनोज माळी, भाऊ पाटील, प्रवीण जाधव, गणेश कांदळकर, प्रतीक जाधव, प्रमोद पायमल, विशाल स्वामी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.